बुलढाणा जिल्ह्यात गाजत आहे अपक्ष उमेदवार संदीप शेळके यांच्या सभा. येत्या काही दिवसांमध्येच लोकसभेचा कार्यकाळ हा संपणार आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांचा मुद्दा गाजणार असून त्या अनुषंगानेच बुलढाणा जिल्ह्यामध्ये अनेक शेतकरी नेत्यांची आंदोलने सुरू असून हे नेते लोकसभेमध्ये आपलं वर्चस्व दाखवत आहेत. याउलट लोकसभेचे अपक्ष उमेदवार म्हणून स्वयंघोषित संदीप शेळके यांनी मागील आठ ते नऊ महिन्यापासूनच संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यामध्ये लोकांशी जनसंवाद करीत परिवर्तन यात्रा सुरू केलेली आहे. ही जनसंवाद परिवर्तन यात्रा शेगाव तालुक्यामध्ये फिरत असताना त्यांच्या भाषणामुळे अनेक युवा वर्ग आणि शेतकरी यांच्याकडे आकर्षित होताना दिसत आहे. शिवाय शेतकऱ्यांच्या प्रश्नानंतर युवा वर्गालाही सुद्धा हाताला काम हवे आणि जिल्ह्याचा मागासलेपणा दूर व्हावा. नव्हे तर आम्ही मागासलेले नाही आहोत, परंतु आतापर्यंतच्या सर्व नेत्यांनी काही कामेच केली नाहीत असा आरोप लावत त्यांच्या सर्व सभा चांगल्याच गाजत असून युवा वर्ग सुद्धा त्यांच्याकडे आकर्षित होताना दिसत आहे. यामुळे आता बुलढाणा जिल्ह्यातील जे शेतकरी नेते आहेत त्यांचे धाबे दणाणले आहेत. तर प्रसार माध्यमांसोबत बोलताना मला मतदार राजाने संधी द्यावी, मी जिल्ह्याचा मागासलेपणा हा कलंक पुसून बुलढाणा जिल्ह्याला अग्रस्थान मिळवण्याचे वचन देतो, अशी त्यांनी हमी भरली.
भत्ता मिळण्याबाबत शासनाच्या घरकुल व बेरोजगार अविवाहित युवकांना शासन आमच्याकडे वेगळ्या दृष्टिकोनानं पाहावं. तरुण मुलं रोजगार नसल्यामुळं आत्महत्येचा पर्याय निवडत आहे. शासनानं आम्हाला बेरोजगार भत्ता, घरकुल द्यावं आणि जर शासन हे देत नसेल तर किमान लग्नासाठी बायको तरी पाहून द्यावी. आता गमतीचा भाग जरी सोडला.